नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत खोसे, तुम्ही पाहताय महाराष्ट्र ब्रेकिंग. मला सांगणार आहे नवरात्र उत्सव चालू आहे, त्याच उद्देशाने एक रामकुंड, वाशी तालुक्यातील रामकुंड हे गाव आहे. या रामकुंड गावामध्ये एक देवी आहे, ते देवीचं कनेक्शन हे तुळजापूर पर्यंत आहे आणि याच देवीची नावं कशा पद्धतीने पडलेली आहेत त्याचा इतिहास पाहिलं गेलं तर असं म्हणतात की राम ज्यावेळेस लक्ष्मण सीतेला शोधण्यासाठी गेले होते त्यावेळेस लक्ष्मण राम या ठिकाणी राहिले होते आणि त्यांच्या उद्धारातूनच या देवींची नावं पडलेली आहेत. ती कशा पद्धतीने पडलेली आहेत नावं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. रामकुंड हे गाव आहे आणि या रामकुंड गावामध्येच राम लक्ष्मण राहिलेत असा इतिहास आहे. त्याचा इतिहास कशा पद्धतीने आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
रामाई मग ही रामाई गेली त्याला रामाला फसवाय गेली सीताचं रूप घेऊन.
हा हा हा
मग सीताचं रूप घेऊन गेल्यावर रामाने बघितलं, राम म्हणला आई तू हिथं का, आईच तू, तू बस म्हणला हिथं.
हा हा
म्हणून ही रामाई आई रामा आई इथं बशी.
हा रामाई हा राम राम मामा.
राम राम.
तर आता ह्या रामाईचा आणि इथल्या देवस्थानाचा इतिहास कसा आहे हे थोडक्यात सांगा.
हां हां
तुमचं नाव वगैरे सांगा, तुम्ही कधीपासून देवीची सेवा करतात, हे कुंड कसं तयार झालं आणि इथं थोडक्यात इतिहास आपल्या सांगा तुम्ही.
आणि कसं आहे आता आवे देखून वनवासाला राम
रोहित
चालले होते
चालले होते चालले होते मग इथं वनवासाला फिरत फिरत आले, इथं मुक्काम झाला यांचा या ठिकाणी.
या ठिकाणी रामकुंड या ठिकाणी
या ठिकाणी रामकुंड, ही रामाचं कुंड म्हणून रामकुंड इथं मुक्काम झालेला.
मुक्काम झाला.
मुक्काम झाल्यावर ही देवी फसवाय आली.
हा
काय की बाबा ही शेताचं रूप घेऊन मी शेतात आहे.
हा <laughs>
मग शेतात म्हणजे आता राम आता आंतरिक करणार त्याला. अगं आई म्हणणार, माझी आई रामाई आई
हो
जरा मोठ्याने बोला
तू बस म्हणला इथं ते नको बरं का.
काका, थोडं मोठ्याने बोला.
मग तिथं तिथंच बसेल ना. मग आता त्यांना सकाळ संध्याकाळच्या याला माहिती झाली, अग्नी नावाचा राक्षस बळीतोय तिथं त्या तपचारी करतात त्या ऋषींना.
हो हो
त्यांना समजल्यावर त्यांनी बाण मारला, ते राक्षस खलास केला नेनात. आणि तपचारी त्या महाराज त्यांनी केली, देवभूषण कुलभूषण भगवानाने तपचारी केली आणि त्या ठिकाणी गुप्त झाल्या. त्या ठिकाणी आता चार पादुका आहेत काळ्या दगडाच्या खालून निघाल्या, आता सध्या येतात तिथं अजून.
हो.
मग तिथून इथून आपले हे तिथं पाणी नव्हतं, हे पाणी र- बाण मारला, रामाचा बाण आहे म्हणून ह्या गावाचं नाव रामकुंड.
रामकुंड. हो, रामकुंड.
रामकुंड. मग त्यांनी सीताची नाणी बनवली. मग इथून आपले गेले, पुन्हा गेले ही येडसरी त्या घाटातून गेले तर तिथं येडसरी आली रूप घेऊन सीताचं.
मी तुमची सीता आहे.
सीता आहे का हो का असं काय झाले असून चर्चा. मग ते राम आले, ए म्हणला तू येडी बस म्हणला तिथं.
<laughs> येडसरी पडली ना.
मग ती येडसरी तिथं तिथं येडसरी पडली. राम लक्ष्मण गेलेले होते.
हो,
आणि पुन्हा तिथून तुळजापूर अशी हिंडत गेलेली ना वनवास करीत श्रीलंकेला,
श्रीलंकेला सीताला आणण्यासाठी ना.
हा सीतेला आणण्यासाठी हुडकीत शोध करीत.
बरोबर बरोबर आहे.
म्हणून ती तिथे गेली तर तिने बी रूप घेतले सीताचे, आली महाराजाचं दर्शन घे, कुठं काय करा करायला. अगं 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 म्हणला तू काय इथं, तू काय इथं, हा म्हणून ती तुकाई नाव आहे, तिचं नाव तुकाई.
हा. <laughs> तू काही तर तू काही तू काही
पण आपण काय म्हणतोय तुळजापूर.
तुळजा तुळजाई
ही तुळजा, पण ती तुकाई. ती म्हणला तू का इथं, त्याला तिथं बसवलेलं. म्हणजे अशी कहाणी राम रामाची.
कहाणी आहे.
मग सीताचा शोध करीत गेलेली.